बिल आता पोलिसांनी जप्त केलेले आहे. मात्र लाहोरी बारचं म्हणणं की असं कुठलं डॉक्युमेंट
असं आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांना आम्ही दोष देत नाही, पण भारतीय जनता पक्षानं आतापर्यंत आपल्या विरोधकांच्या कुटुंबावर खास करून ज्या प्रकारचे खोटे दळभद्री घाणेरडे आरोप करून त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला, तुरुंगात पाठवलं, आज तीच परिस्थिती भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांवर आली. त्याच्यामुळे कौटुंबिक यातना काय असतात हे हळूहळू भाजपाला कळत जाईल. आम्ही व्यक्तिशः राजकारण आणि राजकीय बदल्याचं राजकारण कुटुंबापर्यंत पोचू नये या मताचे आहोत, पण ही आपली संस्कृती तोडण्याचं काम केलं भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रात, खास करून देवेंद्र फडणवीस यांच्या हाती राज्याची सूत्र गेल्यावर. आता तुमचा जो प्रश्न आहे बीफ, त्या गाडीमध्ये एक बिल मिळालं असं समाज माध्यमांवर सर्वत्र चर्चा आहे आणि त्या बिलामध्ये बीफचा उल्लेख होता. त्या बिलामध्ये पोलिसांना बिल जप्त करायला आणि बिल काढायला 4 दिवस का लागले? 4 दिवस का लागले? गाडीची नंबर प्लेट बदलण्यात आली, पोलीस त्यावर बोलत नाही. गाडी कोणाची याचा FIRमध्ये उल्लेख नाही, गाडीतल्या लोकांचा मेडिकल रिपोर्टचा तसा उल्लेख नाही. या सगळ्या गोष्टीची सारवासारव पोलीस करतायत, बरोबर आहे. मात्र बीफचा उल्लेख आल्याबरोबर पोलीस स्वतः पुढे येऊन सांगतायत की असं काही नाही. ज्या देशामध्ये इलेक्ट्रॉनिक मशीनमधली मतं बदलली जाऊ शकतात, भाजपला सगळं सोपं आहे, ज्या देशामध्ये इलेक्ट्रॉनिक मशीनमधली मतं बदलली जाऊ शकतात त्या देशामध्ये काहीही होऊ शकतं. त्याच्यामुळे हे बिल सापडल्याने बिलात काही नाही, हां, या गोष्टीवरती विश्वास नाही. ठीक आहे, हा पोलीस तपासाचा विषय नक्कीच आहे. कोणी काय खावं, बीफ खाणं हा काय राष्ट्रीय अपराध नाही. भाजपच्या अनेक राज्यामध्ये बीफ विक्री खुलेआम होते आणि खातात, कोणी काय खावं हे मोहनराव भागवतांनी सांगितलेलं आहे परवा. त्याच्यामुळे कोणी काय खाल्लं आणि ते खाल्ल्यामुळे ते गुन्हेगार आहे असं आमचा पक्ष कधीच मानणार नाही, कधीच नाही. पोलीस तपास करू द्या, योग्य वेळी मी सांगतो काय सांगायचं.
का तर त्या ज्यांना चिरडलं त्यांना योग्य न्याय मिळेल का अशा प्रकारे?
अजिबात नाही मिळणार. नुसते मागच्या दारानं पैसे फेकले, उपचाराचा खर्च केला म्हणजे न्याय मिळाला असं नाही. ज्याने हा अपराध केला बरं का, त्याला त्याच्यावरती कठोर कारवाई करणं याला न्याय म्हणतात.
सर, EVM संदर्भात आणि अनेक ट्विट तुम्ही केलेले आहेत. तर तुम्ही म्हटलं की संविधानाच्या घराला आग लागली आहे घरच्या दिव्यापासून. का वाटतं म्हणजे राज्यात ज्या प्रकारे घटना घडत आहेत, अनेक तुम्ही ट्विट केलेला आहे त्या संदर्भात की EVM clean chit
कोणत्या विषयावर तुम्ही मला हा प्रश्न विचारताय? विषय कोणता आहे?
chief जस्टिसच्या घरी चीफ जस्टिस चंद्रचूडच्या घरी पंतप्रधान नरेंद्र मोदी आरती करतात.
संदर्भात असेल या दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल जामीनवर असेल, अनेक गोष्टी असतील.
बघा, चंद्रचूड हे देशाचे सरन्यायाधीश आहेत. नोव्हेंबर महिन्यात ते निवृत्त होत आहेत आणि प्रधानमंत्री किती जणांच्या घरी गणेश उत्सवासाठी गेले हे काय माझ्याकडे माहिती नाही, पण काल सर्वत्र सरन्यायाधीशांच्या घरी प्रधानमंत्री आले, आरती करतायत दोघे, त्यांच्या दोघांतला संवाद हा पाहण्यात आला आणि धर्मनिरपेक्ष म्हणून घेणाऱ्या राष्ट्रामध्ये एक छान चित्र आम्हाला पाहायला मिळालं, सरन्यायाधीश आणि प्रधानमंत्री. खरं म्हणजे हे संविधानाला किंवा प्रोटोकॉलला धरून आहे का याच्याविषयी लोकांमध्ये आणि घटना तज्ज्ञांमध्ये चर्चा सुरू आहे. आमच्यासारख्यांच्या मनात प्रश्न आला, प्रधानमंत्र्यांशी इतकी राजकीय जवळीक असलेले न्यायाधीश कोणी असतील, ते महाराष्ट्रातल्या घटनाबाह्य सरकारच्या बाबतीत आम्ही जी लढाई करतोय मग ते आम्हाला न्याय मिळणं का मिळत नाही किंवा तारखांवर तारखा का पडतात अशा आमच्या लोकांच्या मनात शंका आहेत. हे का होत आहे? सरन्यायाधीश चंद्रचूडांसारखी व्यक्ती त्या पदावर असताना 3 वर्ष एक बेकायदेशीर सरकार बसवलं जात आहे, घटनाबाह्य पद्धतीनं सरकार पाडलं जात आहे. हे सरकार घटनाबाह्य आहे असं स्वतः सरन्यायाधीश वारंवार सांगत राहिले, तरीही निर्णय आणि निकाल होत नाही, ते निवृत्तीला आले आणि काल त्यांच्या घरी प्रधानमंत्री पोहोचले. त्याच्यामुळे ह्याच्यामागे काही वेगळं काय घडतंय का हे सरकार वाचवण्यासाठी, किंवा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेससारखे महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष हे पूर्णपणे खतम करायचे आणि त्यासाठी न्यायालयाची मदत घेतली जाते का, या लोकांच्या मनातल्या शंका काल घट्ट झाल्या, पक्क्या झाल्या.
सर, किरीट सोमय्या यांनी असमर्थता दर्शवली त्यांना की
बोलिए, आपका क्या सवाल है?
सर, एक वीडियो आपने ट्वीट किया है जिसमें दिख सर, एक वीडियो आपने ट्वीट किया है जिसमें दिख रहा है कि जो प्रधानमंत्री है देश के, वो जो चीफ जस्टिस है उनके घर पे भगवान की आरती कर रहे हैं. उसमें आपने ये भी लिखा है.
ये बात ऐसी है कि गणपति उत्सव है, लोग एक दूसरे के घर में जाते हैं. प्रधानमंत्री अब तक कितने लोगों के घर में गए मेरे पास जानकारी नहीं है. दिल्ली में बहुत जगह पे गणेशोत्सव है, हमारे महाराष्ट्र सदन में है, महाराष्ट्र मंडल का है, होता है ना. लेकिन चीफ जस्टिस साहब के पास प्रधानमंत्री जी गए और प्रधानमंत्री जी और सर हमारे चीफ जस्टिस साहब ने एक साथ मिलकर आरती भी उतारी भगवान की. हमारी शंका इतनी है कि क्या ये संविधान के रखवालदार इस प्रकार से अगर राजनीतिक नेताओं से मिलते हैं तो लोगों के मन में शंका है. हमारी जो केस है महाराष्ट्र में, जो घटना बाह्य सरकार चल रही है और उसकी सुनवाई चंद्रचूड़ साहब के सामने चल रही है, तो हमें शंका है कि हमें न्याय मिलेगा, क्योंकि एक पार्टी है उसमें प्रधानमंत्री जी, जो हमारा मुकदमा चल रहा है उसमें पार्टी है केंद्र सरकार, और केंद्र सरकार के मुखिया सर न्यायाधीश के सामने साथ आते हैं, घर में बैठते हैं. तो सर न्यायाधीश चीफ जस्टिस ने इस केस से अपने आप को अलग करना चाहिए, not before me करना चाहिए, क्योंकि एक पार्टी है प्रधानमंत्री इस मुकदमे में, उनके साथ उनके रिश्ते खुलेआम दिख रहे हैं. ऐसे में क्या चंद्रचूड़ साहब हमें न्याय दे पाएंगे? 3 साल से तारीख पर तारीख हो रही है, एक गैर कानूनी सरकार चल रही है. एनसीपी और शिवसेना जैसी पार्टी को जिस तरह से तोड़ा है, हाँ, उनके सामने ये भी गलत है, हमें न्याय नहीं मिल रहा है. प्रधानमंत्री खुद महाराष्ट्र के गैर कानूनी सरकार में इंटरेस्ट ले रहे हैं बचाने के लिए, और न्याय देने का जिम्मा जिस न्यायाधीश जी के ऊपर है, उनके साथ उनका इस प्रकार का जो दोस्ताना और रिश्ता है, तो महाराष्ट्र के मन में कल एक शंका आ गई कि हमें न्याय मिलेगा ऐसा लगता नहीं. इसलिए मुझे लगता है एक परंपरा है कि ऐसे केस में अगर कोई पार्टी होती है और वो न्यायाधीश महाराज जस्टिस का कोई रिलेशन दिखता है तो उस मुकदमे से अपने आप को अलग कर लेती है. तो चंद्रचूड़ साहब ने मुझे लगता है अपने आप को इस केस से अलग करना चाहिए.
सर, लोक.